नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. बाजारात मटार यायला लागला की आपण त्याचे अनेक पदार्थ बनवतो. त्यातलीच आज अगदी गावरान पद्धतीने झणझणीत काळ्या मसाल्यातली मटार उसळ कशी बनवायची ते बघणार आहोत. अप्रतिम चवीची लागते, तर व्हिडिओ थोडाही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता झटपट अगदी गावरान पद्धतीने काळ्या मसाल्यातली किंवा काळ्या वाटणाची मटार उसळ कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी आधी वाटण बनवणार आहोत. तर आहे ना, इथे मी एक लोखंडाची कढई घेतली आहे. यामध्ये 1 चमचा तेल टाकायचं आणि 2 छोट्या आकाराचे कांदे असे रफली चॉप करून टाकायचे आहे. कांदा मात्र अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर भाजून घ्यायचा आहे. कांदा बिलकुल कच्चा राहू द्यायचा नाही आहे. कांदा कच्चा राहिला की मिसळला छानशी अशी चव येत नाही, त्यामुळे खमंग कांदा भाजून घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. कांद्याचा छान असा ब्राऊन रंग आला की लगेचच कढईमध्येच मी तो असा बाजूला करून घेणार आहे. आणि या ठिकाणी ना मी आता खोबरं भाजून घेणार आहे. तर पाव कप इतकं किसून घेतलेलं सुकं खोबरं आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्हाला एक निवेदन आहे, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, निशुल्क आहे, तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. याआधीसुद्धा हिरव्या वाटाण्याची मी मटार उसळ तुमच्याबरोबर शेअर केली आहे, तर पूनम बेसिक रेसिपीवर जाऊन नक्की तुम्ही सर्च करा. कांद्याला छान ब्राऊन रंग आलेला आहे. आता गॅसची फ्लेम बंद करायची. कांदा खोबरं बघा मी असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता हे पदार्थ गरम असतानाच यामध्ये 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या टाकल्या आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा आणि त्याचबरोबर एक हिरवी मिरची टाकली आहे. आता हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला झणझणीत खायला मिसळ आवडत असेल तर तुम्ही यामध्ये अजून हिरवी मिरची थोडी वाढवली ना तरीही चालेल. सर्व पदार्थ रूम टेम्परेचरवर गार झाले आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊयात. आता मी वेळेवर धना जिरा पावडर वापरणार आहे. तुमच्याकडे धना जिरा पावडर रेडी नसेल तर जेव्हा आपण कांदा भाजतो तेव्हाच यामध्ये 1 चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरे टाकून तुम्ही भाजून घेतलं तरीही चालेल. थोडीशी काड्यांसकट स्वच्छ धुतलेली कोथिंबीर, आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. अगदी बारीक असं हे वाटण तयार झालं पाहिजे. वाटण रेडी झालं आहे. आता आपण मिसळ तयार करणार आहोत. तर हा मिसळीचा प्रकार असल्यामुळे या ठिकाणी तेलाची क्वांटिटी थोडी जास्त वापरायची आहे. तर 3 मोठे चमचे मी या ठिकाणी तेल घेतलं आहे. यात 2 तमालपत्र टाकायची आहे आणि तयार केलेलं सगळं वाटण टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पाटा वराटा असेल तर त्यावर हे वाटण तयार करून घेतलं ना तर याची चव अजूनच वेगळी लागते, खूप छान चविष्ट तयार होतं. आता या वाटणाला थोडंसं तेल सुटल्यासारखं दिसलं की यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा रेग्युलर लाल तिखट टाकला आहे आणि 1 चमचा घरातला ठेवणीचा काळा मसाला मी यामध्ये ॲड केलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये 1 चमचा धना जिरा पावडर टाकायची आहे.
आता हे मसाले टाकल्यानंतर सुद्धा चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी 1 चमचा मिसळ मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. कुठल्याही ब्रँडचा तुम्ही मिसळ मसाला या ठिकाणी वापरू शकतात किंवा पूनम बेसिक रेसिपीवर सुद्धा मी तुम्हाला मिसळ मसाला कसा बनवायचा ते दाखवलेला आहे. मी ते होममेडच मसाला वापरलेला आहे. आता हा मसाला जळू नये म्हणून थोडं पाणी टाकून झाकण ठेवून अगदी तेल सुटेपर्यंत इथे ठिकाणी मी मसाले शिजवून घेतले. तुम्ही बघू शकताय अगदी मस्त याला तेल सुटलेलं आहे. आपलं हे वाटण मस्त रेडी झालं आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये ना 2 कप इतके फ्रेश मटार किंवा मी वाटाणे टाकून घेतले आहे. स्वच्छ धुवून चाळणीत मी ते निथळत ठेवले होते. आता एखाद मिनिटासाठी मंद आचेवर हे चांगले आधी परतवून घ्यायचे. आता आपण यामध्ये 3 कप इतकं गरम करून घेतलेलं पाणी टाकणार आहोत. असं गरम पाणी टाकल्यामुळे ना हिला तर्री खूप छान येते मिसळला. आणि आता मंद आचेवर मात्र पुढील 10 मिनिटासाठी ही आपल्याला चांगली उकळवून घ्यायची आहे. त्याआधी आपण यामध्ये ना चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. त्याचबरोबर अर्धा चमचा आपल्याला कसुरी मेथी टाकायची आहे. वाटण करतानाही आपण कोथिंबीर टाकलेली आहे, त्यामुळे मी आता इथे कसुरी मेथी टाकली आहे. आता हिला छान मिक्स करून घेऊयात. अर्धवट झाकण ठेवून 10 मिनिट मी ही पूर्णपणे मंद आचेवर उकळवून घेतली. तुम्ही बघू शकताय तर्री काय मस्त आलेली आहे. आता आपण ही सर्व करणार आहोत. तर बघा मी या ठिकाणी मस्त कट सर्व केलेला आहे, त्यासोबत ताक आहे केलेलं. तुम्ही हवं तर दह्याची वाटी देऊ शकतात. वरतून अशी शेव किंवा फरसाण टाकायचं आहे, कांदा टमाटा टाकून कोथिंबीर टाकून सर्व करायची आहे. तुम्ही सुद्धा अशी गावरान पद्धतीने झणझणीत काळ्या मसाल्याची वाटाण्याची उसळ आवर्जून करून बघा.
रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.